सद्गुरू संत बाळूमामा पालखी क्रमांक 1 मुक्या प्राण्यांच्या मेंढी पालखी सोहळा नुकताच गुळवंच, तालुका सिन्नर येथे मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडला. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरले ते शिवशाहीर शरद महाराज ढवळे यांचे हृदयस्पर्शी कीर्तन. हजारो भाविकांच्या साक्षीने महाराजांचे कीर्तन सुरू झाले आणि क्षणात वातावरण भक्तिभावाने भारले. संत बाळूमामांच्या जीवनातील विविध प्रसंग, त्याग, सेवा आणि गुरुपरंपरेचे महात्म्य शरद महाराजांनी आपल्या गोड आणि ओघवत्या वाणीने उलगडून दाखवले. त्यांचे प्रत्येक शब्द हे भक्तांच्या हृदयात थेट घर करून गेले. कीर्तन इतके प्रभावी झाले की चालू कीर्तनातच ग्रामस्थ व सेवेकरी मंडळींनी आनंदून महाराजांना उचलून घेत नृत्य केले. हा क्षण म्हणजे भक्तीचा उत्सव होता. संपूर्ण गुळवंच गावाने आणि पालखीतील मेंढके मंडळींनी शरद महाराजांना गोरगरिबांचे देवदूत म्हणून भरभरून प्रेम व्यक्त केले. या सोहळ्यामुळे गुळवंच गावाला आध्यात्मिक ऊर्जा लाभली असून संत बाळूमामांच्या पालखी सोहळ्याला आणि शिवशाहीर शरद महाराजांच्या कीर्तनाला आयुष्यभर विसरू न शकणारा एक सोनेरी अध्याय मिळाला.